नमस्कार मित्रांनो, आशिष ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, विशेष करून सावित्री आणि सत्यवानांना खूप खूप शुभेच्छा. तर आमच्या इथे पण आता वटपौर्णिमा सुरू होणार आहे. तर चला सुरू करूया आजच्या या ब्लॉगला. तर मित्रांनो सुरू झाले इकडे वटपौर्णिमा आणि इकडे वट ठेवला आहे आणि इकडे बघताय ताई आणि तयारी चालू आहे. इकडे बघा मम्मी आली आणि आता सुरू करताय तिकडे पूजा. चला करा.
असं ठेवूया ना, या साईडला ही पूर्व पश्चिम, ही उत्तर दक्षिण पूर्व.
यांचा अजून काय नक्की नाही. इकडे बघताय पूजा सुरू झाली आणि मम्मी आमची बाजूवालीला मिस करते, बाजूवाल्या काकींना, गुरव काकींना.
हा, तुमच्या आई नाही काय? हो, आई ना दाखवत आहे.
आज पाऊस नाही पण वारं लय सुटलो.
वारा
चला एकेकाचे नंबर लावा आता पटापट.
काकी असताना काकी तयारी करून दे.
मुंबईची वटपौर्णिमा.
मुंबईची वटपौर्णिमा घरोघरी.
घरात वड आणतात, लोका बाहेर जातात आणि तुम्ही
आम्ही घरात आणतो वडाला डायरेक्ट, टेन्शन नाही. आता काय करूया, सगळे दिवे लावून राहिले.
<laughs> गोलू चालली आहे इकडे स्कूलमध्ये. <laughs> तर इकडे मम्मीची झाली आता पूजा करून आणि आता काकी इकडे करतायत.
दुसऱ्या काकी करतायत आता.
<laughs> नंतर ताई करेल.
नंतर ताई.
आणि आज मजा आहे आमची, खायला सर्व भरपूरच आहे.
कोणी?
तर आता पूजा इकडे झाली आणि इकडे बघताय एकमेकांना असं वाण देऊन
थांबा, वाण देते तुम्हाला.
पाया पडतायत. ते बांधा, बांधत नाही काय?
बांधला. थांब थांब, ताईचं बांधतो ना. तुला बांधते ते.
तुम्ही कशात बांधू तुला माहिती? आता कशात बांधशील गळ्यात?
गळ्यात बांध.
फोटो बनवले,
असं इकडे बांधतायत.
फोटो बांधताना फोटो काढतायत.
व्हिडिओ बनवतो.
आणि इकडे बघा मस्त लाईन लागली पूर्ण, आंबे, फणस,
करवंद, जांभूळ,
करवंद, जांभळं,
जांभळा सगळे आहेत.
केळी.
केळी
आता याक याक बसवून खावचा फक्त.
सगळा बसून खावचा.
तर इकडे अशी पूजा झालेली आहे करून. चला आता खायला जाऊया, भूक लागली. आणि इकडे बघा, इकडे आहे गाऊ. गाऊ हाय.
हा, हाय कर.
चला वटपौर्णिमेची पूजा सुरू झाली, संपली आता. चला तर इथे बघताय माका पण इकडे वाहन भेटला. एक केळा, दोन केळा, एक गरवा, जांभळा होत, करवंदा, आंबवा. तर मी ते काकींच्या दरवाजावर बसून आता खातो. तर इकडे आम्ही दोघं बसून इकडे खातोय जांभूळ. आज दिवसमध्ये हेच खात राहायचा. चला खाऊया पटापट. पाया पड. मम्मीची मजा आज. तर इकडे बघताय मित्रांनो, एका साईडला करून ठेवलाय वड, म्हणजे इकडे यायला जायला माणसांना. तर आता थोड्या वेळाचं होईल, विसर्जन होईल. तर आजचा ब्लॉग हा फक्त वटपौर्णिमा विशेषच होता. तर आज गुरव काकींना पण खूप मिस केलं आहे इथे. तर एवढाच होता ब्लॉग आज, छोटाच झाला आहे या वटपौर्णिमा विशेष. तर आजचा हा ब्लॉग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.